तिकडे काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर आणि राणा दाम्पत्य यांच्यातील वाद दिवाळीच्या निमित्तानं पुन्हा एकदा पेटलाय. राणा दाम्पत्यानं दिवाळीनिमित्त वाटलेल्या किराणा मालाच्या किटवरून Yashomati Thakur चांगल्याच आक्रमक झाल्यात. निकृष्ट दर्जाचं किराणा किट फोटो काढण्यासाठी माझ्या घरी पाठवण्यात आलं असा आरोप करत मी असे तुमच्यासारखे चिल्लर धंदे कधी करत नाही अशा शब्दात सुनावलंय. या प्रकाराची पुनरावृत्ती झाल्यास चांगलं उत्तर मिळेल असा इशाराही त्यांनी दिलाय.
हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं. हे हे जे चित्र विचित्र लोक आहे, नवरा कुठे बायको कुठे, परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल. आणि हे भैया आणि हे भाभी, अवकातीत राहायचं. मी काय पहिल्यांदा पडली नाही आणि मी पडली, निवडून आली, नाही निवडून आली, मंत्री झाली, अजून काय झाली तरी माझ्या स्वभावात कधी फरक पडत नाही. मी माझे पक्ष बदलत नाही, मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही.